MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमध्ये सिझेरियन, नॉर्मल डिलिव्हरी, गर्भाशय पिशवी काढणे, अपेंडिक्स, हर्निया या प्रमुख शस्त्रक्रिया समाविष्ट करण्याची सतीश भाऊ सावंत यांची शासनाकडे मागणी. महाराष्ट्रामध्ये शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमध्ये सिझेरियन, नॉर्मल डिलिव्हरी, गर्भाशय पिशवी काढणे, अपेंडिक्स, हर्निया या प्रमुख शस्त्रक्रिया समाविष्ट नाहीत. या प्रमुख शस्त्रक्रिया समाविष्ट कराव्यात अशी मागणी सांगोला शहर परिषदेचे माजी बांधकाम समितीचे सभापती सतीश भाऊ सावंत यांनी राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, आयुष्मान भारत मिशनचे राज्याचे प्रमुख ओमप्रकाश शेटे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष मंगेश चिवटे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमध्ये सिझेरियन, नॉर्मल डिलिव्हरी, गर्भाशय पिशवी काढणे, अपेंडिक्स, हर्निया या प्रमुख शस्त्रक्रिया समाविष्ट नाहीत. या प्रमुख शस्त्रक्रिया समाविष्ट कराव्यात. शासकीय हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टर व भूलतज्ज्ञ नसल्यामुळे या शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्ण खाजगी रुग्णालयात जातात. या शस्त्रक्रिया करण्यासाठी खाजगी रुग्णालयात गोरगरिबांना हजारो रुपये द्यावे लागतात. ज्यांच्याकडे पैसे नाहीत अशा गोरगरिबां रुग्णांना प्राण गमवावे लागतात. शासकीय हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची कमतरता, भूलतज्ज्ञांची कमतरता तसेच इतर गोष्टींची कमतरता असल्यामुळे अशा रुग्णांना खूप मोठी अडचण निर्माण होते. त्यामुळे या शस्त्रक्रिया शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत समाविष्ट करण्यात याव्यात. यामुळे गरजू व गरीब रुग्णांना फायदा होईल, आर्थिक भार कमी होईल, महाराष्ट्रातील रुग्णांना दिलासा मिळेल असंही निवेदनात नमूद केलं आहे. हे निवेदन बांधकाम समितीचे माजी सभापती सतीश भाऊ सावंत यांनी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आयुष्मान भारत मिशनचे राज्याचे प्रमुख राज्यमंत्री दर्जा नामदार ओमप्रकाश शेटे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष मंगेश चिवटे यांना देण्यात आलेलं आहे.